तर अ, नमस्कार मित्रांनो, आज आपण अ, द्वारली कल्याण अ, बबलू शेठ फुलोरे यांच्या हरण्याजवळ आलेलो आहे. तर अ, खूप लोकांचा प्रश्न होता का एक अ, करंजपुऱ्याच्या मैदानानंतर जे सव्वीस तारखेला मैदान झाला करंजीपुराचा, त्या मैदानानंतर हरण्याला झालतं काय? तर अ, त्या मैदानामध्ये ना हरण्या आणि लखन ही जोडी अशी पळाली का गटही देखील त्या ठिकाणी खूप फरकाने पास झाला, सेमी देखील त्या फरकाने खूप मोठी पास झाली आणि लोकांचा चर्चेचा विषय बनला तो फायनलचा. फायनलच्या फेऱ्यामध्ये अ, अतिशय आणि वेग लावणारी गाडी म्हणजे हरण्या आणि लखन होती. पण अ, काही कारणास्तव ही गाडी पळाली नाही. तर लोकांची चर्चा होती बाबा हरण्या आणि लखन गाडी पळाली का नाही, कारण का त्या दिवशी मित्रांनो काय झालं तर बैल अ, मांडायला खूप त्रास द्यायला लागला. कारण का त्या दिवशी बैलांनी एवढा त्रास दिला ना का तो त्याच्या आपसा चारी पायाने लाथा मारायचा. तो आज बघा बैल एकदम शांत आहे. त्या दिवशी चारी पायाने लाथा मारत होता आणि स्वतः मालकाला देखील हात नव्हता लावून देत. तर त्यामुळे मालकाने त्यावेळी डिसिजन घेतला का कुठेतरी आपण अ, त्या दिवशी पळवलं नाही पाहिजे आणि त्या दिवशी हरण्याला पळवलं नाही. त्यानंतर अ, हरण्या दुसऱ्या दिवशी मस्तपैकी कल्याणला आला. त्या ठिकाणी आपले सिंग डॉक्टर असतील का इतर कोणते डॉक्टर असतील ते या ठिकाणी हजर होते आणि हरण्याला चांगलं असं औषध पाणी देऊन हरण्या आता शांत याच्यामध्ये आहे. ज्यांना ज्यांना लोकांना खूप काळजी होती की बाबा दादा नक्की हरण्याला झालं आहे काय, तर अ, त्याच्यासाठी आज ही व्हिडिओ बनवतो मी. मित्रा, हरण्या हा एकदम ओके झालेला आहे आता. बघा बैल त्याच तेजीमध्ये, अ, कारण का बैल आजपर्यंत कुणाला हात लावून दिलेला नाही. कारण का मी देखील बघतो ना, मला पण कधी आजपर्यंत हात नाही लावून दिला, त्यामध्ये तेच अग्रेसिव्ह पण आज देखील बघू शकता आपण. आणि बैलाचे अपडेट खूप जण विचारतात आता बैल कसा आहे कुठे आहे. तर मित्रांनो आता बैल अ, द्वारलीला कल्याणला आहे आणि बैल एकदम ओके कंडिशनमध्ये. आता पहिले बघितला जुना बेडा त्यांच्या घराजवळ होता, तर अ, तो बेडा चेंज करून आता त्यांनी हा नवीन बेडा त्यांच्या जो एकदम शेड वगैरे बांधून या ठिकाणी नवीन असा बेडा बांधलेला आहे हरण्यासाठी. कारण का बैल म्हटलं का आपला जीव की प्राण होतो. कारण का या भागामध्ये आज त्यांचा फुलोरे परिवार झाला आणि इतर सदस्य आले. आज अ, शेलार मामा ग्रुप, अ, वावेकर खडवली यांचे देखील चांगले संबंध आणि फुलोरे ग्रुप अ, यांच्या मार्फाने हा बैल पलतो. आज अ, हरण्या पलतो म्हणून एवढं सर्व घडून आलं. कारण का पुसेगाव हिंदकेसरी एक नंबर, महान भारत केसरी एक नंबर, थार थारचा विजेता मानकरी. अ, मित्रांनो यावेळेस एक थार या सीझनला आणि चार बाईक आहेत. मला तर वाटतं का या बैलगाडी क्षेत्रामध्ये या आपल्या हरण्याने एका सीझनमध्ये कमवून दिलेला. आणि अशीच आपल्या हरण्याचे खूप चाहते आहेत का आता बैलाला आता काय सेवा आहे ना काय आहे. आता बघा मित्रांनो बैल एकदम फिटनेसमध्ये ज्या आहे त्याच रगेमध्ये बैलाची सेवा म्हणजे मागे त्याला धुरी देखील केलेली आहे आणि पंख्याची देखील व्यवस्था आहे. आणि त्याला पाहणी करण्यासाठी त्यांच्या घरातले कुटुंब राकेश असतील, कुंदन असतील, मग दोन्ही म्हणजे एक चोवीस तास बैलाची सेवा करण्यासाठी असतात. आणि लखन आणि हरणा म्हणजे अ, तो जो पैरा घडून आला होता तो कुठेतरी एक आकाशदादा राऊत यांच्या नियोजनामध्ये घडलेला अ, मुंबई बिंजोडचा हा नियोजन होता. कारण का ही गाडी खिडकाळीला दोन अ, शर्यती केल्या, Harnya आणि लखनने दोन शर्यती केल्या. त्याच्यानंतर अ, का दादांना आणि लखनचे मालक असतील त्यांची इच्छा झाली का बा आपल्याला हीच गाडी वरती मैदानात पला पलताना दिसली पाहिजे आणि तीच गाडी लोकांना पलताना दिसली आणि त्या दिवशी लोकांना दिसलं का काय पल आहे, कारण का त्या गाडीने अपरंपार असा गतीला घेतली आणि त्या दिवशी ती गाडी अ, काही कारणास्तव पळायला नाही, नाहीतर अ, गाडीचा शंभर टक्के लोकांना आशा होती की गाडी गुलाला तर राहणार. अ, मित्रांनो, आता हरण्याचा मस्तपैकी आराम चालू आहे आणि पाहू शकता आता पुढचे अपडेट तर तुम्हाला लवकरच बैल. सध्या तर अ, थोडा आरामच असणार आहे. अ, सध्या तर अ, अजून काही अपडेट नाही आहेत. अ, एक थोडासा आराम घेऊ या सीझनपर्यंत आणि शक्यतो मुंबईमध्ये मला तर वाटतं बैल अ, असेल, कारण का बैलाला आराम द्यायला लावलेला थोडाफार. आणि बैलाची फिटनेस अजून तीच आहे का बघा मित्रांनो, त्याचा तोच बांधा आणि शरीर अ, सर्व तेच एक अ, असं आपण जे बोलतो का हा बैल मैसुरी आहे, हा घोड्यामधला आहे, तर याची कट्स वगैरे सर्व तेच आहेत. आणि हा एक चांगल्या घोड्यामध्ये पळालेला असून आणि या शर्यती क्षेत्रामध्ये बबलू शेठला देखील घोड्यांचा नाद होता, घोडा बैलाचा, त्यांच्या सासऱ्यांना काटे मानवलेल्यांना. अ, त्याचप्रमाणे हा बैल ते नाशिकमधला घेतलेला होता. आणि त्यावेळीचा एक किस्सा म्हणजे तेव्हा बैल घेताना ना अ, त्यांच्याकडनं घेत होते त्यावेळेस अ, त्यांच्याकडे दोन अ, घेणारे आले होते. त्यामध्ये एकाने त्या बैलाची अकरा लाख रुपये किंमत केली होती. पण त्यावेळेस त्या माणसाने त्याला न देता बबलू शेठला एक अ, चांगले संबंध असताना असताना त्यांच्यासाठी त्यांनी साडेपाच लाख रुपयाला हरण्याला दिला. आणि हरण्याच्या अगोदर देखील त्यांच्या दावणीला असेच चांगले चांगले हिरे झालेले आहेत. त्यांच्याकडे भिवशा झाला, तो देखील टॉपमध्ये पळणारा बैल आज अ, मोठ्या लक्षाच्या जोडीला पळणारा भिवशा त्यांच्याकडे झाला. पण अ, आज अ, या दावणीला हाच वाघ पुढचा मैदान गाजवणार, Harnya six double two.